नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो होतो कोल्हापूर या ठिकाणी. तर एन एच फोर जवळ गोकुळ शीरगाव या ठिकाणी एक मंदिर आहे. तुम्ही या बाजूला इकडे बघू शकता, हे आहे मंदिर. मंदिर जुन्या स्वरूपाचं आहे. तर बाजूला हे इकडं छोटं मंदिर आहे आणि इकडं उंच असं हे लिंबाचं, कडुलिंबाचं झाड आहे आणि याच्या बाजूलाच असं हे मंदिर आहे. हे मंदिर बघू शकता, सुंदर असं जुन्या काळातील मंदिर आहे. हे कोणत्या देवीचं आहे ते आता आपण पाहायचं आहे. मंदिराच्या आत जाण्याआधीच आपण त्याचा कळस पाहूयात. तर कळसावरून लक्षात येतं आणि मंदिर मंदिराच्या बांधकामावरून, रचनेवरून आपल्या लक्षात येतं की हे जुनं मंदिर असावं. तर संपूर्ण लाकडी छतात बनलेलं हे मंदिर आहे. चला आतमध्ये आपण बघूयात कोणत्या देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूला आल्यानंतर इकडे आपल्याला हे तुळशी वृंदावन दिसतंय आणि आतमध्ये हे मंदिर आहे. वरती जाण्यासाठी छोट्या पायऱ्या आहेत. हा मंदिराचा हॉल आहे, सभा हॉल. ह्याचं बांधकाम बघितलं वरती तर पूर्ण लाकडी स्वरूपाचा आणि कौलारू असं हे मंदिर आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण मंदिरामध्ये जाऊयात. मंदिराच्या समोर आल्यानंतर आपल्याला अशी ही दगडी चौकट लागते. तर या बाजूला बघितलं तर हे एकोणीसशे अडतीसचं मंदिर आहे. इथं एक बोर्ड दिसतो, त्यावरून आपल्याला समजतं सन एकोणीसशे अडतीसचा आहे आणि कौ करवीर संस्थानामध्ये आलेलं हे मंदिर. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सुंदर अशी देवीची सुबक मूर्ती दिसते आणि हे आतील बाजूची गर्भगृहाची रचना. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं मूर्तीचं सुंदर दर्शन घडते. या मंदिराला बाहेरच्या बाजूला देवीचं नाव नाही आहे, त्यामुळं कोणत्या देवीचं मंदिर आहे हे आपल्याला निश्चित समजत नाही. वरचा जर कळस तुम्ही पाहिला आतील बाजून तर हे दगड एकमेकात गुंतलेले असे आहेत, बघू शकताय तुम्ही.
कळसाचं बांधकाम पूर्णपणे दगडामध्ये आहे. वरच्या बाजूला तीन दगड आहेत जे एकमेकात गुंतवलेलं संपूर्ण असं कळसाचं आतील बांधकाम आहे. आणि सुंदर अशी मंदिराची रचना आहे बघा. आता मी आलोय बाहेरच्या बाजूला आणि आपण ह्याची मागची बाजू पाहूयात. तर हे इथं बोर्डवरून लक्षात येते आपल्याला, तर रेणुका मंदिर असावं हे. इथं आपल्याला छोटेसं नाव गेलेलं दिसतंय. तर हे रेणुका मंदिर आहे. ही आहे मंदिराची मागची बाजू आणि या मंदिराचा तुम्ही कळस बघू शकताय, सुंदर असा कळस आहे. तर हे होतं रेणुका मंदिर, याचा आपण पूर्ण शूट घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील लहान मोठी तर ती मला कमेंटद्वारे कळवा, आपण त्यांना भेट देऊ आणि लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.